गुढीपाडव्याच्या सभेतून Raj Thackeray यांनी पुन्हा एकदा पुरोगामी विचार मांडला. Raj Thackeray यांनी देशातील जंगल नष्ट होत असल्याकडे लक्ष वेधलं. हिंदूंमध्ये अंत्यसंस्कार करण्यासाठी लाकडांचा वापर करण्यात येतो, त्यामुळे प्रचंड प्रमाणात जंगलातील झाडांची कत्तल करण्यात येते. हिंदूंनी अंत्यसंस्कार विद्युत दाहिनीतून करावेत असं रोखठोक मत Raj Thackeray यांनी व्यक्त केलं. अंत्यसंस्कार विद्युत दाहिनीवर झाले तर जंगलतोड कमी होणार असल्याचं Raj Thackeray म्हणाले. मोदींनाही जंगल आवडतं, मात्र जंगलच राहणार नसेल तर काय होणार असा सवाल Raj Thackeray यांनी उपस्थित केला.
देशामध्ये आपल्या हिंदूंचे अंतिम संस्कार, अंत्यविधी हे लाकडावरती होतात. कुठून येतं लाकूड? लाकूड येणार कुठून? या देशातली जंगलतोड झाल्याशिवाय लाकूड येणारच नाही. आणि ह्याला पर्याय म्हणून काय त्या इलेक्ट्रिक विद्युत वाहिनी दाहिनी आल्यात ना, काही जण असतात कर्मठ, नाही नाही विद्युत दाहिनी नाही आमच्या परंपरेनुसार. का विद्युत दाहिनी केल्यावरती काय कल्याणला उतरवतात? देशभर विद्युत दाहिन्या झाल्या पाहिजेत. त्या विद्युत दाहिन्या झाल्या तर लाकूड लागणार नाही, लाकूड लागणार नाही मग जंगल राहतील. आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी मागे एकदा जंगलात गेले होते फिरायला, कोणातरी एका परदेशी माणसाबरोबर. म्हणजे आमच्या पंतप्रधानांना जंगलांची आवड आहे. मध्ये त्या अंबानीच्या कुठेतरी त्या जामनगरला गेले, वनतारा का तंतारा काहीतरी, म्हणजे त्याला प्राण्यांची आवड आहे. मग प्राण्यांची आवड असेल तर जंगल जगवली पाहिजे जंगल.
तर दहनविधीमध्ये लाकडांचा वापर करावा का, तर तो निश्चित करावा, पण त्यासाठीची तजवीज किंवा त्यासाठी जी एकंदरीत लाकडाची निर्मिती ही आपण स्वतः केली पाहिजे. सर्वात महत्त्वाचं आहे की यासाठी आपण दहनविधी वन शासनाच्या प्रशासनाच्या माध्यमातून आणि लोकसहभागातनं आपण करू शकतो का, हा विचार आपण करणं गरजेचं आहे. आणि मग त्या पद्धतीत आपण तो लाकूड फाटा किंवा जे जळण्यासाठी जे लाकूड आहे ते आपण आपल्या दहनविधीसाठी वापरू शकतो. कारण का रूढी आणि परंपरा, संस्कृती याचं जतन संवर्धन हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. पर्यावरण तर टिकलं पाहिजे.